जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील दुर्गम भागात असलेल्या शहादा धडगाव रस्त्यावर घाटात बैलांची वाहतूक करताना वाहनास अचानक आग लागल्याने वाहन पूर्णतः जाऊ खाक, चालकाच्या सतर्कतेमुळे वाहनातील शेतकऱ्यांचे बैल सुरक्षित बाहेर काढले. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा धडगाव रस्त्यावर घाटात मालवाहतूक करणाऱ्या वाहनाला चढावावर चढत असताना अचानक भीषण आग लागली. या अचानकपणे लागलेल्या आगीत मालवाहक वाहन पूर्णतः जळून खाक झाले आहे. शहादा धडगाव रस्त्यावरील धावलघाट परिसरात बैलांची वाहतूक करणारे वाहन उंचकडेवर आल्यानंतर अचानक आग लागल्याने एकच धावपळ उडाली होती. सदरची घटना चालकाच्या लक्षात आल्याने त्याने प्रथमतः वाहनातील शेतकऱ्यांचे बैल बाहेर काढलेत. सदर बैल हे शहादाहून घेऊन धडगावच्या दिशेने जात होती. वाहन चालकाने वेळीच वाहनात असलेल्या बैलांना उतरवलं व त्यांचे प्राण वाचवले. शहादा ते धडगावला जोडणाऱ्या घाटात मध्य रस्त्यावर वाहनाला लागलेल्या आगीमुळे दोन्ही मार्गांची वाहतूक ही काही काळ विस्कळीत झाली होती व मार्गाच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या रांगाच रांगा लागलेल्या होत्या. धडगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.